पोलीस कर्मचाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून बांधकाम व्यावसायिकाने आत्महत्या केल्याची घटना नालासोपारा येथे घडली आहे. जयप्रकाश चौहान असं त्या बांधकाम व्यावसायिकाचे नाव असून त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिली, ज्यामध्ये त्यांनी श्याम शिंदे आणि राजेश महाजन या पोलीस कर्मचाऱ्यांचं नाव लिहून तेच मृत्यूसाठी जबाबदार आहेत असं सांगितलं. नालासोपारा पूर्वेकडील संयुक्त नगर येथे मयत जयप्रकाश चौहान यांनी ओम श्री दर्शन ही इमारत पुनर्विकासासाठी घेतली होती. त्या बांधकामासाठी पोलीस शिपाई श्याम शिंदे याने त्याच्या नातलगाच्या माध्यमातून 50 लाखांचा वित्तपुरवठा केला होता.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.